हॅलो.
हॅलो.
हा सर, बोला ना.
अ, आवाज येतो मॅडम तुम्हाला आमचा?
हा, येतोय येतोय.
अ, तर सर्व मुलं ऐकत आहेत. अ, तुमचा पेपर झाला सर्वप्रथम शिफ्ट वन चार मार्च समाज कल्याणचा पेपर झाला.
हा.
त्याच्यामध्ये अ, अ, शिफ्ट वाईज आपण प्रत्येक विषयाचं आम्हाला विश्लेषण थोडं सांगू शकाल तर बरं होईल. अगोदर मराठी सांगता, कुठला विषय सांगता?
मराठी थोडंसं इझी विचारलं होतं. म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे म्हणी वगैरे होत्या.
अ, मरा मराठीमध्ये म्हणी होत्या. अच्छा.
हा सम हा आणि हे होते काय समास होता.
समास होता.
आणि हा पॅराग्राफ पण होता एक.
पॅराग्राफ म्हणजे पॅराजंबल का पॅसेज?
हा पॅसेज होता, पॅसेज होता त्याच्यावर क्वेश्चन.
पॅसेज उतारा. हां.
हा हा उतारा.
अच्छा, अच्छा.
नंतर नंतर एवढंच होतं. मराठी सोपं होतं. ओव्हरऑल सगळं सोपं होतं.
सोपं होतं मराठी म्हणजे उतारा, समास, म्हणी त्यानंतर प- पुस्तकांचे लेखकांचे नाव वगैरे काय होते का?
हम्म. हा होते ना, होते. लेखकाची टोपण नावे होती, दोन होती क्वेश्चन त्याच्यावर.
टोपण नाव लेखकांचे. अच्छा, अच्छा.
आणि हो एवढं होतं सर.
समानार्थी, विरुद्धार्थी?
समानार्थी विरुद्धार्थी नव्हती या शिफ्टला.
समानार्थी आणि विरुद्धार्थी नव्हते. म्हणी, समास, उतारा, टोपण नाव आणि लेखकांचे म्हणजे लेखकांचे टोपण नाव आहे.
हा लेखकांची टोपण नावे.
अच्छा, अच्छा. त्यानंतर अ, इंग्लिशमध्ये काय होतं?
हम्म. इंग्लिशमध्ये इडियम्स होत्या आपल्या, फ्रेजेस, इडियम फ्रेजेस आणि हा चार होते सर, प्रत्येक सेक्शनमध्ये होते.
इडियम्स होत्या. किती होत्या इडियम्स? इडियम्स चार होत्या.
हो.
हां.
आणि आर्टिकल्स आपल्या पार्ट ऑफ स्पीच सगळेच होते. म्हणजे ऍडवर्ब होता, आर्टिकल्सवर जास्त भर होता.
आर्टिकल्सवर जास्त क्वेश्चन होते.
हम्म हम्म.
बरं, बरं. दोन होते का? ए अँड द हां.
म्हणजे द होता, अँड होता आणि अँड अजून ए होता.
हां. अच्छा.
तीन होते, तीन चार होते असे आर्टिकल.
तीन चार होते का? अच्छा, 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 अच्छा. ठीक आहे. आणि अ, त्यानंतर व्हॉइस वगैरे व्हॉइस डायरेक्ट
नाही, व्हॉइस व्हॉइस काहीच आलं नाही. नाही, डायरेक्ट इनडायरेक्ट व्हॉइस काहीच नव्हतं.
अच्छा, अच्छा. आणि पॅसेज पॅसेज
जास्तीत जास्त आणि हा पॅसेज पण आलेला, वन वर्ड सबस्टिट्यूशन पण आलेलं.
One word substitution.
हा.
किती होते वन वर्ड सबस्टिट्यूशन?
दोन होते सर.
दोन होते. अच्छा, अच्छा.
हो.
आणि त्यानंतर मिसपेल्ट वगैरे आलते का?
हा मिसपेलचा एक होता फक्त.
मिसपेल्ड तुम्हाला चार शब्द आलते का पॅसेज टाइप मिसपेल्ड आलता असं चार वाक्य?
नाही नाही, चार शब्दच आले, चार शब्दच आले होते.
हां.
चार शब्दामधलाच म्हणजे म्हणजे पॅरेग्राफ होता ऍक्च्युली. तो पॅरेग्राफमध्ये एक सेंटेन्स म्हणजे एक वर्ड होता. तो वर्डची स्पेलिंग लिहायची होती फक्त, एका वर्डचीच होती.
अच्छा, अच्छा. वर्डची स्पेलिंग लिहायची होती.
हम्म.
म्हणजे idioms, articles, passage, one word substitution, misspelled, error?
हो, हो सर. एरर पणचे पण होते. एररचे तर चारी पण सेक्शनमध्ये होते एरर.
म्हणजे चार चार एरर होत्या.
हं, हं.
अच्छा, अच्छा. आणि fill in the blanks, passage fill in the blanks टाइपमध्ये होता, राइट? पॅसेज
स्पेस फिल हां, ते या पेपरचं वैशिष्ट्य होतं. मला मला म्हणावं लागेल, की म्हणजे ते एक वेगळा विचारला यावेळी यावेळेस. पहिले नव्हते असे, एकाच सेंटेन्समध्ये काहीतरी पडली.
क्लोज टेस्ट टाइप विचारलेला आहे, राइट?
हां, हां, हां.
Fill in the blanks.
आणि पुन्हा सिनोनिम, अँटोनिम्स हे पण होते.
सिनॉनिम्स आणि अँटोनिम्स.
हां.
अच्छा, टेन्सवर काही प्रश्न एररमध्ये होते का?
टेन्स नव्हता, डायरेक्ट इनडायरेक्ट नव्हतं, चेंज the voice हे तिन्ही पण नव्हते सर यावेळेस.
अच्छा, अच्छा.
आत्ताची शिफ्ट.
क्वेश्चन टॅग पण नव्हता.
क्वेश्चन टॅगवर पण नव्हते.
अच्छा, म्हणजे इडियम्स जास्त होत्या तीन चार, आर्टिकल्सवर तीन चार.
आर्टिकल्स हां, article
Passage fill in the blanks टाइपवाला आणि वन वर्ड सबस्टिट्यूशन दोन, मिसस्पेल्ड अ, एक.
हं. हां, हां.
आणि एरर चार होत्या, म्हणजे चार.
हो, चारही सेक्शनमध्ये एरर होते.
सिनॉनिम्स, अँटोनिम्स अ, दोन तीन असतील, राइट?
हां, हां.
अच्छा, अच्छा, अच्छा. अजून काही अ, इंग्लिशबद्दल आठवतंय?
एवढंच आठवते सर मला आता.
<chuckles> अच्छा, अच्छा, अच्छा.
हं.
अ, ठीक आहे. आणि प पॅसेज कशावर आला होता तुमचा?
माझं पॅसेज अ, म्हणजे म्हणजे काय की होता मला वाटते म्हणजे किती साईज होतं की
क्रिटिसिझम होतं का? अच्छा, अच्छा. न्यूजपेपरवरचा असतो पॅसेज.
म्हणजे ते अ, शिक म्हणजे प्राण्यांच्या जाती वगैरे आणि त्याच्यामध्ये काय म्हणतात आता ते आपल्याला कोणत्या म्हणजे वनस्पतीपासून आणि प्राण्यांपासून आपल्याला धोका आहे असा वाला पॅसेज होता तो.
असं आहे का? अच्छा, अच्छा.
शुअर हां, असं
मॅथ अँड रिझनिंग बद्दल अ, सांगा. Math and reasoning.
रिझनिंगचा एकही क्वेश्चन नव्हता. फक्त मॅथेमॅटिक्सचा होता या शिफ्टमध्ये.
अरे बापरे! रिझनिंग एकही नव्हता.
एकही नव्हता, एकही.
म्हणजे धक्कादायकच केले. गेल्या वेळेस त्यांनी रिझनिंग पूर्ण केले. रिझनिंग एकही नव्हता. मित्रांनो, सर्वांनी लक्ष द्या, रिझनिंगचा एकही नव्हता क्वेशन्स आणि ही खतऱ्याची घंटा आहे.
रिझनिंग
आणि मॅथ्सचे संपूर्ण क्वेशन होते.
हो, मॅथ्स सगळे सरासरी ते पूर्ण आपले सरळ व्याज असे सगळे होते म्हणजे.
हां. सरासरी.
समीकरण समीकरण होते.
हां.
सोडवा म्हणजे आणि वि विलिनीकरण काहीतरी वेगळाच प्रश्न होता यावेळेस म्हणजे वर्ग दिलेला खूप संख्या होती वर्गाची.
हां, हां. हां.
त्याचं विलिनीकरण योग्य विलिनीकरण करा असं काहीतरी होतं.
वर्ग व विलीनीकरण. हां. त्यानंतर हे सिलॉजिझम वगैरे स- काहीच नव्हतं इकडं.
काहीच नव्हतं सर, काहीच नव्हतं. फक्त अल्जेब्रा टाइप म्हणजे फक्त आपलं बीजगणित ना फक्त गणित. काहीच नव्हतं ते रिझनिंग रिझनिंग काहीच नव्हतं त्याच्यामध्ये.
<unintelligible> रिझनिंग काही नाही. पूर्ण मॅथ होतं. मॅथमध्ये सरासरी, समीकरण, प्रॉफिट लॉस, वर्ग वगैरे गणित होते का? वर्ग वरचे वगैरे? टाईम अँड work.
प्रॉफिट लॉस होते. जास्तीत जास्त समीकरण होते आणि सरासरी होती.
अच्छा, अच्छा, अच्छा.
आणि प्रमाण होतं. म्हणजे हां, हां.
बॉडमासवरच होते म्हणजे जास्तीत जास्त.
प्रमाण पण होतं.
प्रमाण पण होतं.
हां.
अच्छा, अच्छा, अच्छा. म्हणजे अ, थोडाफार पेपर मॅथ अ, रिझनिंग आलाच नाही, म्हणजे थोडा किचकट गेला असेल पेपर.
तर एकही क्वेश्चन नव्हता रिझनिंगचा एकही.
बापरे! त्यानंतर जी एस जी के
जीएस जी के तेवीस चोवीस ओव्हरऑल होता, म्हणजे जास्त चोवीस वर भर आहे, तेवीसचा एक दोन क्वेश्चन होता.
करंटच्या का?
हा, करंट.
दोन हजार चोवीस करंट पूर्ण वर्षाचं.
हा, चोवीस.
हां.
हो, पूर्ण. आणि तेवीसचे एक दोन तीन होते, जास्त नव्हते तेवीस, पण जास्त चोवीस वर भर होता तिथे.
तेवीस वर एक दोन क्वेश्चन बाकी. त्यानंतर क्वेश्चनचा म्हणजे याच्यामध्ये पुरस्कार वगैरे विचारतात का?
चोवीस
काय विचारतात?
विचारत ते जास्त डीप मध्ये जातात, म्हणजे हिस्ट्रीचे क्वेश्चन, बहमनी राज्य वगैरे असे.
अच्छा, अच्छा. म्हणजे अ, अ, एन्शियंट हिस्ट्री पण विचारत आहेत.
हा हा, ती वाली हिस्ट्री, हा, प्राचीन इतिहासामधलं जास्त हे भर आहे त्याच्यावरती वरती.
प्राचीन इतिहास. हां.
आणि पुरस्कार, खेळाडू हे काहीच नव्हतं.
हां, हां.
पुन्हा वेरूळ अजिंठा लेण्याच होतं.
हां.
आणि भूगोल भूगोल दोन क्वेश्चन होते नद्यांवर, म्हणजे उपनद्या वगैरे.
भूगोलच्या उपनद्या वगैरे विचारत.
हा, कृष्णा नदीच्या उपनद्या आणि तिचा अ, स्रोत, म्हणजे ते कुठं होतं, हा कृष्णा नदी.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. कृष्णा नदीवर आला होता प्रश्न.
हम्म.
नद्याचा उपनद्या वगैरे म्हणजे करावं लागेल. त्यानंतर अ, पॉलिटिकल सायन्सचे अ, काय आलते का याचे म्हणजे आर्टिकल कलम आलं होतं.
आर्थिक बाब आर्थिक बाबीशी संबंधित आम्हाला होत.
अच्छा, अच्छा. म्हणजे कलम आर्थिक बाबीशी संबंधित. कलम विचारतात.
हे हा.
हां. अच्छा.
हो, एवढंच होत. पॉलिटिकलचा एकच होत.
हां, हां.
बाकी वेरूळ लेण्या वगैरे याच्यावर काही क्वेश्चन होते.
वेरूळ लेण्यावर पण होते म्हणजे हां, म्हणजे पर्यावरण म्हणजे अ,
विशिष्ट. हा, विशिष्ट म्हणजे वैशिष्ट्य.
वैशिष्ट्य, वैशिष्ट्य. Right, right, right. Art and culture. अच्छा. आणि अ, जी एस जी के मध्ये अ, इतिहासामध्ये आधुनिक आहे आपल्या, आधुनिक इतिहास काय विचारला? चले जाव चळवळ वगैरे काही किंवा समाजसुधारक समाजसुधारक पेपर त्यांचे.
इतिहास फक्त फक्त झालं. समाज सुधारक नाही, फक्त लो म्हणजे स्वराज्य चळवळ सर्वप्रथम कोणी सुरू केली होती असं होतं.
काय होता प्रश्न?
अ, मुं- मुंबईमध्ये स्वराज्य चळवळ कोणी सुरू केली होती पहिल्यांदा सर्वप्रथम असं.
अच्छा, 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 अच्छा.
हा, एवढंच होतं, बाकी नव्हतं.
अच्छा, अच्छा. आणि करंट इव्हेंटमध्ये जो चोवीसचं वगैरे होतं.
हं, चोवीस तेवीस ओव्हरऑल जास्त तर चोवीसच.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आणि अ, सेक्शन वाईज पेपर होता ना?
हा, ग्रुप ग्रुपला हा.
ग्रुपिंग, ग्रुपिंग हां, तेच ग्रुपिंग. तर अ, मराठी आणि इंग्लिश अ, आणि मॅथ रिझनिंग आणि जी एस जी के अजून काही तुम्हाला आठवतंय?
तेवढ्याच आठवते मला, जेवढं आठवलं तेवढं सगळं सांगितलं.
ठीक आहे.
जरी मला आठवले ना तरी मी तुम्हाला सांग.
हो, काही मेसेज करा, आपण रात्रीला सविस्तर लेक्चर घेऊया. Thank you मॅडम, सर्वजणांना तुम्ही पॅटर्न सांगितल्याबद्दल.
हो.
ओके.
ओके.
दुसऱ्या विद्यार्थ्यांना.
हो.
तर मित्रांनो, अ, आता तुम्ही बघितलं असेल, सर्वात मोठा धक्का म्हणजे रिझनिंग बिलकुल मायनस झिरो रिझनिंगवरचे प्रश्न आहेत, सगळे मॅथवरचे प्रश्न आहेत. अ, इंग्रजीमध्ये एक थोडासा चेंज झाला आहे. पॅसेजमध्ये fill in the blanks type passage विचारलेला आहे. आणि दुसऱ्या विद्यार्थी मित्रांनी आपण बोलूया आता, त्यांचा कॉल वेटिंगवर होता, त्यांच्याकडून जाणून घेऊया. म्हणजे आपण प्रत्येक शिफ्टचे दोन विद्यार्थ्यांचे बघतो की कसं गेले पॅटर्न, त्यावरून आपल्याला समजते की पॅटर्न कसा होता.
आणि चोवीसचं करंट तुम्हाला करायचं आहे. रिझनिंग नव्हता. सरासरी, समीकरण, वर्गमिलीकरण, बॉडमॉस हे करायचं आहे. मॅथमध्ये जी एस जी के मध्ये अन्शियंट हिस्ट्री, भूगोल, कलमा वगैरे करून जा. त्यानंतर पर्यावरण. हॅलो. हा मॅडम, झाला का पेपर?
हो सर. आला नाही.
बुद्धिमत्तेचा एकही आला नाही.
फक्त गणित आलं. गणित मध्ये शेकडेवारी, वर्ग, घनमूळ, बोडमासचे चक्र, हे बोडमासनुसार सोडवायचे पदावली.
शेकडेवारी आलं, एक मिनिट. शेकडेवारी नंतर
अं, वर्ग, घनमूळ,
वर्ग व घनमूळ. अच्छा.
चक्रवाढ व्याज.
चक्रवाढ व्याज.
हो, सरळ रूप द्या एक होतं.
सरळ रूप द्या.
हो, आणि असं नाही का, एक दूध आणि पाण्याचं मिश्रण आहे, त्यातलं दहा टक्के दूध होतं, पाण्याचं मिश्रण काढलं, त्याच्यात पुन्हा दहा टक्के पाणी होतं, पुन्हा दहा टक्के काढलं.
हा, ते मिक्सचर वाले प्रश्न, mixture and allegation.
Mixture, right right right.
इंग्लिशमध्ये माहित आहे मला. राईट. हा, मिक्सचर अँड ॲलिगेशन. अच्छा अच्छा. हा.
मॉडरेटच होतं सर मॅथ्स.
अच्छा अच्छा. रिझनिंग नव्हता. रिझनिंगचा एक बापरे, धक्काच आहे मग.
नव्हता.
ठीक आहे. चला मग इंग्लिशमध्ये काय होतं मॅडम?
इंग्लिशमध्ये पॅसेज होता, डेली आपण नाही का क्वेश्चन आन्सर काढतो तसं एक होता पॅसेज.
हा, पॅसेज होता.
आणि दुसरा एक पॅसेज असा होता की फिल the blank दिलं होतं, त्याच्यावर पण सर दिले होते.
हा, म्हणजे पॅसेज दोन होते. एक एक आपला नॉर्मल पॅसेज जो आपण डेली सोडवतो आणि दुसरं फ- तुमचा क्लोज टेस्ट टाईप पॅसेज होता, म्हणजे फिल इन the blank असं. क्लोज टेस्ट टाईप होते असेल.
राईट राईट
हा हो, म्हणजे ते व्होकॅबमध्ये सर.
हा.
हा, आर्टिकलवर दोन होते. मी वेळोवेळी सांगतो, आर्टिकलवर येतात प्रश्न, करून जा आर्टिकल्स. हा, काय काय होते? फिक्स्ड प्रिपोजिशन होते का?
हो.
फिक्स्ड प्रिपोजिशन, अच्छा. आणि error? Fill in the blanks. हा, मग त्याच्यामध्ये असेल एरर होते. पाच आणि पाच हे दहा झाले. हा, आर्टिकल्स फिक्स्ड आर्टिकलचे दोन. त्यानंतर सिनॉनिम्स, अँटोनिम्स. तुमचा आवाज क्लिअर येत नाही मॅडम. अच्छा अच्छा अच्छा. आणि जी एस जी के मध्ये madam? G S G K. Hello. Hello.
हॅलो. एक मिनिट, त्यांच्याशी आपला अ, आवाज कटत आहे, पण तरी पण आपल्याला संपूर्ण पॅटर्न अ, कळालेला आहे. सर्वप्रथम आपण सांगतोय अ, बाप अकॅडमी मार्फत BalaBhaiya Official की तुम्हाला रिझनिंग अ, शून्य विचारलेली आहे मॅथ. गेल्या पेपरला महिला बालविकासला मॅथ कॅन्सल करून रिझनिंग विचारलं. आता त्यांच्या मनचं झालेलं आहे, काही पण विचारत आहेत. अ, आणि हे पहिल्या शिफ्ट देणाऱ्या मुलांना अवघड जाते, कारण त्यांना काय करून जायचं माहीत नसते. पण आता तुम्हाला हे कळत आहे की काय करायचं. आणि टाईमवर त्यांनी पॅटर्न सिलेबसमध्ये तर दिला होता, पण मॅथ रिझनिंग. हां, मॅडम. आवाज येतोय का?
हा. हो.
मराठीमध्ये?
मराठीमध्ये म्हणी होते जास्त, इंग्लिशमध्ये इडियम्स पण आले होते सर दोन.
इंग्लिशमध्ये इडियम्स पण होते दोन. हो.
दोन होत्या.
अच्छा, अच्छा.
म्हणजे वेगवेगळ्या मध्ये दोन.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
हा, मराठीचे समानार्थी विरुद्धार्थी होते, उतारा होता, म्हणी होत्या.
मराठीमध्ये उतारा होता. हां, म्हणी होता.
हो हो, वाक्प्रचार पण होते. आणि ते अं, होते ते म्हणजे असं सांगता असं काही.
वाक्प्रचार. अच्छा, अच्छा. वेगळ्या टाइपने विचारले होते समानार्थी विरुद्धार्थी.
हो.
त्यानंतर मग समास वगैरे होता? समास होता का मराठीमध्ये समास?
परत पण होता.
समास, अलंकार. अच्छा, अच्छा. त्यानंतर जीएस जीकेचं कसं होतं मॅडम?
तिथे तिथेच पण कलमे होतं, कायदे होते सर.
कायदे होते, कलम होते. कायदे कोणते होते मॅडम?
म्हणजे भाग दोन मध्ये कुठले हे येतात, कलम येतात, ते क्वेश्चन होतं बघा भाग दोन मध्ये.
अच्छा, अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. कलम होते.
घटना होती.
राज्यघटना कलम. त्यानंतर इतिहासावर?
आणि असं इतिहासावर कमीच होते सर, करंट वर थोडे जास्त होते. एक व्यक्तीचं नाव दिलं होतं, ते मला आठवत नाही.
हां, हां.
त्यांचे मुख्यमंत्री आहेत.
करंट उपमुख्यमंत्री कुठले आहेत? करंटच आहे म्हणजे व्यक्ती व्यक्ती व्यक्तिविशेष व्यक्तिविशेष विचारलं. Right, right.
हो.
ओके.
बराबर.
म्हणजे थोडा वेगळा दरवेळेस सारखा टीसीएसचा जीके जो वेगळा वाटतो तसाच पेपर होता. राइट. मॉडरेट म्हणजे पेपर अ, ईझी पण नव्हता, अवघड पण नाही, मॉडरेट पेपर होता. हा तुमचा पहिल्या शिफ्टचा आणि म्हणजे मॉडरेट पेपर होता. ठीक आहे, ठीक आहे. मॅथ्सचं का? अच्छा, अच्छा. हां, हां, हां. ठीक आहे, ठीक.
हो. थोडक्यात.
लगेच निघत नव्हते. थोडं आता मॅथ म्हणल्यावर थोडं त्याला करावंच लागतं. रिझनिंगचे लवकर निघाले असते.
आरटीआयचे ऍक्ट वगैरे काय होते का? आरटीआय ऍक्ट वगैरे?
आर टी I नाही नाही, ते नव्हते सर.
हा हा हा.
ते आपली ग्लोबल परिषद काहीतरी एक होतं ना.
ग्लोबल परिषद, अच्छा अच्छा.
हो हो.
म्हणजे इंटरनॅशनल परिषद.
ते काहीतरी होतं ना.
खेळ खेळ खेळाडूवर असेल प्रश्न. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे करंटवर जास्त. इंटरनॅशनल स्पर्धा कुठे आयोजित केली होती? अच्छा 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 अच्छा. इंटरनॅशनल करंट इव्हेंट म्हणजे इंडियन आणि म्हणजे सगळंच करावं लागेल. ठीक आहे. तेवीस चोवीस. अच्छा, thank you madam. आम्हाला कमी वेळात तुम्ही वेळातला वेळ देऊन मुलांना हे पॅटर्न सांगितलं. तर नक्कीच पुढच्या शिफ्टसाठी मुलं थोडं तयारीने जातील, आवाक होणार नाही. Thank you. तुम्हाला जर काही आठवलं तर आम्हाला पाठवा. रात्रीला आपण एक यावर लेक्चर घेऊ. ठीक आहे. Okay okay. तर मित्रांनो, आपण बघितलेलं आहे की चारही विषय मराठी, रिझनिंग, मॅथ, इंग्लिश आणि जीएस जीके. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे इंग्लिशमध्ये पॅसेज जे आहेत, पॅसेज पण आहे, क्लोज टेस्ट पण आहे, articles, fixed preposition, error, synonyms, antonyms, idioms हे सर्व आहे. त्यानंतर मराठीमध्ये जीएस जीके मध्ये कायदे आहेत, कलम आहेत, राज्यघटना, करंट इव्हेंट आहे चोवीसचं, व्यक्तिविशेष आहे, करंटमध्ये व्यक्ती कुठला काय काम केला, ग्लोबल परिषद आहेत, कुठं कुठली परिषद भरली होती, कुठला उपमुख्यमंत्री आहे. त्यानंतर बॅडमिंटन म्हणजे खेळाच्या रिलेटेड, म्हणजे चोवीस करंटच एकंदरीत तुम्हाला करून जायचं आहे. एन्शियंट हिस्ट्री पण एक दोन प्रश्न आहेत, भूगोलवर प्रश्न आहे, नद्या, नद्या, उपनद्या. त्यानंतर आपल्याला मराठीमध्ये उतारा आहे, म्हणी आहेत, वाक्प्रचार आहे, समानार्थी विरोधार्थी आणि समास पण आहे आणि अलंकार पण आहे. आणि हे दोन्ही विद्यार्थ्याचे आपण पॅटर्न बघितलेले आहेत. तुम्हाला याच्यातून अंदाज आला असेल. या आजच्या लेक्चर मधला महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला रिझनिंग वगळण्यात आलेली आहे, इंग्लिशमध्ये क्लोज टेस्ट ऍड करण्यात आलेले आहे, म्हणजेच फिल इन the blanks टाकण्यात आलेले आहेत. आणि एकंदरीतच पेपरची पातळी महिला बालविकासला जी काही इझी वाटत होती त्याच्याहून जरा मॉडरेट करण्यात आलेली आहे, कारण महिला बालविकासला मॅथ कॅन्सल करून रिझनिंग होतं, मुलांना खूप चांगला रिझल्ट आला. पण आता जो आहे मॅथचे पेपर आपण बघूया दिवसभराच्या शिफ्टमध्ये काय होतात आणि रात्रीला इंग्लिशचं पण आणि सगळ्या विषयाचं पण काय अंदाज होतो तिन्ही शिफ्टचा आपण बघूया. एवढ्या कमी वेळात आपण आलात आणि पॅटर्न जाणून घेतलात याबद्दल मी आपला आभारी आहे. आणि पुढच्या शिफ्टसाठी सर्वांना शुभेच्छा. घाबरू नका, मॅथ जरी असलं तरी तुम्ही अभ्यास करून गेलेले आहात. आता तुम्हाला आयडिया आलेली आहे, जाऊन व्यवस्थित पेपर सोडवा. ग्रुपिंग पेपर आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे, जाऊन आपल्याला व्यवस्थित पेपर सॉल्व्ह करायचा आहे. इंग्लिशमध्ये इडियम्स आहेत, इडियम्स वाचून जा, या सर्व गोष्टींचा करायचा आहे. ठीक आहे. योजना आल्या होता, योजना पण करा. Thank you very much. Bye.